ज्यांच्या मनात गुरुविषयी सन्मान असतो त्यांच्या पायाशी सारे जग असते, हेच त्रिवार सत्य आहे. अशा माझ्या देवाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र ही संतांची, शूरवीरांची भूमी होय. संतांनी सामाजिक जनजागृती करण्याचे काम केले. असेच निष्काम कर्मयोगी सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांचे शिष्य असलेले परमपूज्य वासुदेव नंदगिरी बहुरूपी महाराज यांनी आपल्या गुरूंची शिकवण आत्मसात करत गुरुप्रमाणे निष्काम वृत्तीने अनाथ बालक, वृद्ध, अनाथ आश्रम आणि गोशाळाद्वारे बालक, वृद्ध आणि गाई गुरे यांची सेवा करणारे निष्काम जनता जनार्दन वारकरी भागवत संप्रदाय सेवा मंडळ जय जनार्दन अनाथ वृद्ध व गोशाळा आश्रमाचे संस्थापक अनाथांचे नाथ परमपूज्य स्वामी वासुदेव नंदगिरी गुरु मौनगिरी बहुरूपी महाराज यांचा 105वा अभिष्टचिंतन सोहळा शुक्रवार 9 ऑगस्ट 2024 नागपंचमी रोजी सकाळी 10 वाजता अनेक थोर साधू संत महंत यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायत हॉल, कॉलेज रोड, लासलगाव या ठिकाणी संपन्न झाला. याबाबत अधिक माहिती NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना अनाथांची माता संगीताताई गुंजाळ यांनी बोलताना दिली.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री ओम गुरुवे नमः. आज अनाथांचे नाथ परमपूज्य वासुदेव नंदगिरी बाबाजींचा 105वा अभिष्ट चिंतन सोहळा इथे साजरा करण्यात आला. त्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी कालपासून म्हणजे गेल्या 8 दिवसापासून तयारी चालू आहे आणि कालपासून तयारी चालू आहे. जेवण वगैरे प्रसादाची तयारी, सर्वच तयारी चालू आहे. परंतु आज सकाळपासून तर साधारणतः 9च्या दरम्यान मिरवणूक निघाली आणि पूर्ण पिंपळगाव नजीक, लासलगाव नजीकच्या एरियामधून ही मिरवणूक आणण्यात आली आणि रथावरती बाबाजींची मिरवणूक आलेली आहे आणि त्या मिरवणुकीसाठी अनेक साधू संत उपस्थित होते, गावकरी उपस्थित होते, आदरणीय बाबाजींचे असणारे, परमपूज्य बाबाजींचे असणारे जे भक्तमंडळ आहे ते भक्तमंडळही उपस्थित होतं, त्याचबरोबर नातेवाईकही उपस्थित होते आणि सगळ्यांनी ह्या कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवली आणि त्याचबरोबर बाबांना भरभरून शुभेच्छा दिल्या, म्हणून त्यांचे सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते. आणि आदरणीय परमपूज्य वासुदेव नंदगिरी बाबाजींना वाढदिवसाच्या म्हणजेच अभिष्ट चिंतनाच्या अनंत कोटी सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा देते. जय जनार्दन, जय बाबाजी.
सर, आजच्या या कार्यक्रमाला हरिद्वार, काशी, मध्य प्रदेश, कर्नाटका, गुजरात अनेक संन्याशांनी, जुन्या आखाड्याचे असतील, बैरागी संन्यासी असतील, उदासी असतील, या सर्व साधू संतांना प्रेमाने या ठिकाणी येऊन आनंद दिला. कमीत कमी 100च्या संख्येने आज या ठिकाणी लांबून कालपासून आलेले साधू म्हणून आम्ही भक्त परिवाराच्या वतीने मी सर्व साधू संत आलेल्या भाविकांचं कोटी कोटी धन्यवाद देतो. त्यानंतर लोकशाही चॅनल आणि आणखीन कोणता चॅनल होता, संतमेळा चॅनल यांचा मी ऋण व्यक्त करतो की खऱ्या अर्थाने तुम्ही शारीरिकपेक्षा वशिष्ठ आहात, त्या खात्यात मी जरी ड्युटी केली असेल परंतु आज जगासमोर सत्य आणणं, सत्य दाखवणं हे तुमच्याकडे आहे आणि ते कार्य आपण करताय. भगवान करून तुम्हाला सर्व चॅनलवाल्यांना उदंड आयुष्य मिळो आणि महाराष्ट्रातील नाही देशातली पवित्र आणि मंगल सेवा तुमच्याकडून घडो, हेच मी गुरुदेव जनार्दनांच्या चरणावरती प्रार्थना करतो. आणि तुमच्या चॅनलवाल्यांचं लोकशाही चॅनल असेल, आणखीन कोणतं चॅनल, या सेवा सर्वांना धन्यवाद देतो, ऋण व्यक्त करतो.
भजन सेवा.
जय जनार्दन, रामकृष्ण हरी.
भगवंत गुरु चतुर्नाम वपु एक, जिनके पगवंदन किए नासय विघ्न अनेक. तर आपल्याला जीवनात भक्ती करायची असेल, ती भक्ती करण्यासाठी मार्गदर्शन लागतं. भक्ती केल्याशिवाय आपण भगवंत होऊ शकत नाही. परंतु आणि एवढं दोन्ही साध्य झाल्यानंतर भगवंतापर्यंत पोहोचता येतं. परंतु सद्गुरुमूर्ती अशी असते तर ज्यांच्याजवळ आपण कुठल्याही क्षणामध्ये कुठल्याही अवस्थेमध्ये गेलो तर भगवंत आपल्याला आईप्रमाणे जवळ घेतात. हे सद्गुरू आपल्याला आहे. असे आपले ते अनाथाचे नाथ संत बहुरूपी बाबाजी हे माऊली स्वरूपाने आपल्या लेकरांचं शिष्यांचं हित जाणतात. म्हणून त्यांनी हे काय कार्य अनाथाची सेवा भगवंताची भक्ती म्हणून वारी करतात. सगळ्यांना संस्कार लक्ष्मी प्राप्त करून दिलेले आहेत. आपल्या सगळ्यांना कसे संस्कार लावा सेवाचे, अन्नदानाचे, या ठिकाणी त्यांनी असं आगाध त्यांचं कार्य आहे.
Hello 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 hello
असं कार्य वारंवार हमेशा चालत राहू, कीर्ती रूपाने चालत राहणारच आहे. मी एवढे माझे दोन शब्द बोलून बाबाजींच्या चरणी नतमस्तक होऊन ओम नमो नारायण.
hello hello.
गुरूंचं एक गुरुपद मला लाभलंय आणि ते बी मला गुरुचं शिक्षा जी गुरुपद जे त्यांनी मला बहाल केलंय ते भीम पूल जो आपला आम्ही याला गेलो, काशीला गेलो तर काशी बद्रीनाथ धामला गेलो, तिथून व्यास गुफा आणि गणपती गुफा आणि त्याच्या शेजारी भीमपूल म्हणून आहे, जिथून बाकीचे सगळेजण वर चढून त्यांचं त्यांचं प्रयाण केलं होतं. त्या पुलावर बाबांनी मला दीक्षा दिलेली आहे. त्यामुळे मी हे पुण्य कुठून आणलंय काय आणलंय मला नाही माहिती, पण असं गुरु मला लाभला की ज्यांनी अजून मला एक शब्द सुद्धा बोललेला नाही, पण काय द्यायचं असेल ते दिलेलं असणार आहे.
टाळ्या वाजवा. सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की.
आणि आत्ताच लेटेस्टचा अनुभव आहे, एकाच्या स्वप्नामध्ये जाऊन त्यांनी त्यांना दृष्टांत दिलेला आहे. ज्यावेळेस बाबा कोणाच्या स्वप्नात जातात आहे म्हणजेच त्या अर्थ आपण एवढे सगळेजण भाग्यवान आहेत का अशा महात्मा असा संत आपल्या पुढे बसलेला आहे आणि त्या संताचा आज 105वा वाढदिवस आहे, म्हणजे ते 105व्या वर्षात पदार्पण करत आहेत. आपण त्यांची ही मनोकामना, त्यांचे आशीर्वाद आपल्याला असेच.
इतरांचा लेखा कोण करी, राजी असी कांता काय भेक मागे मनाचे जुगे सिद्ध पावे याप्रमाणे अनाथ लेकरांवरती जसं अनाथांचं काळी विश्वाची माऊली ज्ञानोबाराय सांगतात की बाबांनो ज्ञानराज माझी योग्याची माऊली. खऱ्या अर्थानं या ठिकाणी हे विश्व जेही काही असेल परमपूज्य बाबाजी या ठिकाणी आहे. बघा, अनाथ लेकरांसाठी अहोरात्रभर झटणारे किंवा पंढरपूरची वारी असेल, आळंदीची असेल, त्र्यंबकची असेल, पैठणची असेल, कारण का नित्य नियम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळ. बाबांपाशी नित्य नियम आहे. आणि खरोखर आज आपण या ठिकाणी 105 या ठिकाणी मध्ये बाबाजींनी पदार्पण केलेले आहे. एक आश्चर्याची गोष्ट आहे. नाही तर आपण बघा, आपण सर्व या ठिकाणी बसलेले, कोणी 65 मध्ये, कोणी 44 मध्ये, आहे की नाही, परंतु इथं निष्काम सेवा आहे. आणि निष्काम कारण का कोणीही येऊ, अनाथ असो, दुबळा असो, गरीब असो, दुबळा कोणत्याही रूपाने येवं, आणि बाबाजींनी त्या ठिकाणी आपलंसं करून घ्यावं, आपलंसं करावं. आणि आपलंसं करीत असताना त्या ठिकाणी असा हा महान महात्मा खरोखर.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, Nashik.